पालघर लोकसभा मतदारसंघातील आरोग्य सेवा बळकट व्हावी, विशेषतः आदिवासी व मागास भागातील नागरिकांना आवश्यक वैद्यकीय सुविधा तात्काळ व स्थानिक पातळीवर उपलब्ध व्हाव्यात, यासाठी खासदार डॉक्टर हेमंत सावरा यांनी ठोस पुढाकार घेतला आहे. सध्या जिल्ह्यातील पालघर जिल्हा रुग्णालय व मनोर ट्रॉमा सेंटर या दोन महत्त्वपूर्ण आरोग्य प्रकल्पांचे कामे निधी अभावी रखडली आहेत. या संदर्भात राज्याच्या आरोग्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांना डॉक्टर हेमंत सावरा यांनी सविस्तर लेखी निवेदन सादर केले आहे. डॉक्टर सावरा यांनी आपल्या पत्रात नमूद केले आहे की पालघर जिल्हा हा भौगोलिकदृष्ट्या डोंगरी, सागरी व ग्रामीण रचनेचा आहे. येथे आदिवासी व सामाजिकदृष्ट्या दुर्बल घटकांचे प्रमाण मोठे आहे. तातडीच्या वैद्यकीय सेवेच्या अभावामुळे अनेकांना मुंबई किंवा ठाणे गाठावे लागते, जे वेळखाऊ व खर्चिक ठरते. पालघर रुग्णालय आणि मनोर ट्रॉमा सेंटरची कामे पूर्ण झाल्यास हजारो नागरिकांना स्थानिक पातळीवर उपचाराची सुविधा मिळेल. खासदार डॉक्टर सावरा यांनी निवेदनात पुढील मुद्द्यांवर भर दिला आहे. दोन्ही प्रकल्पांचे आर्थिक पुनरावलोकन करून आवश्यक निधी तातडीने मंजूर करावा. रखडलेली कामे पूर्ण करून आरोग्यसेवा नागरिकांना समर्पित करावी. आदिवासी भागासाठी विशेष धोरणात्मक उपाययोजना राबवण्यात यावे, असे सावरा यांनी प्रबंधभूमीशी बोलताना सांगितले आहे. विक्रमगड विधानसभा आमदार हरिश्चंद्र भोये, आमदार राजेंद्र गावित, पालघर जिल्हा आरोग्य अधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, पालघर.
मध्ये आहेत, परंतु त्याच्या पुढे जाऊन आपण काय करू शकतो? सिकल सेल अनिमिया वाढू नये किंवा त्याचे सिबलिंग किंवा त्याचे कपल तयार झाले नाही पाहिजेत, ह्या दृष्टीतून आपण काय करू शकतो? तर ह्या दृष्टिकोनातून एक खूप चांगली गोष्ट आहे की मॅडम, तुम्ही लुपिनचा आधी सर्वे केला लुपिनच्या मार्फत, जेणेकरून या भागाला कशाची गरज आहे, काय गरज आहे आणि त्या पद्धतीने तुम्ही त्या व्हॅनची निर्मिती केलेली आहे. ऑलरेडी तुमच्या चार ब्लॉक्स तुम्ही घेतलेले आहेत, त्यामध्ये दोन मोबाईल व्हॅन तुमच्या ऑलरेडी आहेतच आणि त्यामुळे जे आकडे मी बघतोय साधारणतः ते ट्रेमेंडस आहेत. सेवन्टी सिक्स थाउजंड पेशंट तुम्ही आतापर्यंत केलेले आहेत. Heart disease, C O P D, hypertension, diabetes सगळ्यामध्ये तुम्ही काम करताय. आणि आता आपण बघतो की हायपरटेन्शन आणि डायबिटीज हा खूप वाढतोय.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.